नमस्कार मराठी रसिक श्रोते हो, Gramin Kathanchi Mejwani यामध्ये आपले स्वागत आहे. कथा आईची माया आभाळाएवढी. रात्रीच्या ठीक 10 वाजता अप दिशेकडे जाणारी शेवटची आगगाडी चंदनपूर स्टेशनवर येऊन थांबली. तेव्हा त्या अगदीच निर्जन असणाऱ्या स्टेशनवर थोडीशी गर्दी दिसू लागली. मी पण स्टेशन मास्तरच्या केबिनमधून उठून हातात हिरवा झेंडा घेऊन बाहेर प्लॅटफॉर्मवर येऊन उभा राहिलो. त्यानंतर काही सेकंदातच ती आगगाडी पुन्हा आपल्या गंतव्य स्थानाकडे निघून गेली आणि पुन्हा ते स्टेशन शांत व निर्जन दिसू लागले. आगगाडी निघून गेल्यानंतर मी हातात कंदील घेऊन स्टेशनच्या आजूबाजूच्या परिसरात एक चक्कर मारावी या उद्देशाने फलाटाकडे निघालो. आज माझ्या नोकरीचा पहिला दिवस होता. तसं बघायला गेलं तर मला काही दुसरंच बनायचं होतं, पण स्टेशन मास्तर बनलो. नशिबाच्या पुढे कधी कोणाचं काही चाललंय का? चला, एकंदरीत चांगलं झालं, कारण आजकाल सरकारी नोकऱ्या पण कुठे मिळतात. माझं नशीब चांगलं होतं की मला ही नोकरी मिळाली. असो, पण रेल्वे विभागाने माझी चंदनपूर सारख्या निर्जन ठिकाणी नियुक्ती केली होती, हे दुःख तर होतच, पण काय करणार? एकटा माणूस, ना घर ना परिवार, ना कोणी आपलं म्हणणार. कारण माझे आई वडील तर लहानपणीच मला अनाथ करून देवाघरी निघून गेले होते. तेव्हापासून मी आजपर्यंत एकटाच आपल्या या जीवनाच्या मार्गावर चालत होतो. एकटा होतो तरी देखील देवाने जे काही मला दिले होते त्यात मी खूप खुश होतो. चंदनपूर सारख्या मागासलेल्या गावाच्या स्टेशनवर दिवसातून 2 वेळा जाताना व 2 वेळा येताना अशा एकूण 4 वेळाच आगगाड्या थांबत असत. बस त्याच वेळी काय ती त्या स्टेशनवर थोडीशी गर्दी दिसायची. त्यानंतर ते स्टेशन अगदीच निर्मनुष्य व शांत दिसायचे. मला तर एकट्याला राहायची सवय होती, त्यामुळे माझ्यावर त्या शांततेचा काही प्रभाव पडत नसायचा. तर मी आपल्याच विचारात स्टेशनच्या चारी बाजूला चक्कर मारून पुन्हा केबिनकडे परतत असताना अचानक माझी नजर एका कोपऱ्यात असलेल्या बेंचवर गेली. तेव्हा त्या बेंचवर एक व्यक्ती फाटकी तुटकी गोधडी पांघरून झोपलेली मला दिसून आली. मी जवळ जाऊन त्या व्यक्तीला आवाज दिला, अहो उठा, कोण झोपलं इथे? माझा आवाज ऐकून झोपलेल्या व्यक्तीने आपल्या तोंडावरची गोधडी बाजूला सरकवली. अंदाजे 55 ते 60 वयवर्ष असलेली बाई मला बघताच म्हणाली, कोण आलाच माझ्या बाळा तू?
मी कवा धरणं तुझीच वाट बघत होती. कोण बाळा? मी गडबडून म्हणालो. तू माझं बाळ नाहीस? बरं बरं, तुम्ही ठेसन मास्तर आहे जणू. मला नीट दिसलंच नाही अंधारात. माझ्या अंगावरचा ड्रेस बघून ती बाई संकोचाने म्हणाली, हो मी स्टेशन मास्तर आहे. पण मावशी, तुम्ही आत्ताच मला मुलगा म्हणाला होतात. तुमचा मुलगा कुठे गेलाय का, की कुठून येणार आहे? आत्ता गेलेल्या ट्रेनने येणार होता का तुमचा मुलगा? मी त्या बाईला विचारले. काय सांगू लेकरा, लई वर्ष झाली माझं एकुलतं एक पोर मला सोडून कुठंतरी निघून गेलं. आम्ही लोक गरीब आहोत. खायला अन्न नाही की प्यायला पाणी पण मिळत नाही कधी कधी. पोटाची भूक त्याला कुठं घेऊन गेली काय माहित. ह्याच ठेसनातल्या आगगाडीत बसून गेलं माझं लेकरू पैसे कमवायला. जाताना ते मला म्हणालं होतं की बघ आई, एक दिवस मी लई मोठा माणूस होऊन येतो, लई पैसे कमवीन, तुला कुठलंच कष्ट करू देणार नाही. मी लवकर माघारी येईन, हिथंच माझी वाट बघ. पण ठेसन साहेब, माझं पोरगं खोटं निघालं. अजून पातूर आलाच नाही होतो. मी रोज इथे येऊन त्याची ठेसनावर वाट बघत बसते. कधीतरी येईल माझं पोरग आणि आय म्हणून मला हाक मारल. एवढ्या एकाच आसेवर मी इथे येऊन रोज त्याची वाट बघतीया. मला त्याचा पैसा अडका, धन दौलत काय बी नको, फकस्त मला माझं लेकरू पाहिजे. कधी येईल माझं बाळ? बोलता बोलता ती बाई रडू लागली आणि ते बघून मला कसंच वाटलं. मी तिला धीर देत म्हणालो, गप्प राहा, तुम्ही रडू नका. आज नाही तर उद्या तुमचा मुलगा नक्कीच घरी येईल. हिंमत धरा. अशी आशा सोडून कसं चालेल? बरं, आता रात्र खूप झाली आहे, तेव्हा तुम्ही घरी जा, उद्या या पुन्हा. कुठं जाऊ लेकरा मी आता? मला घरदार काय बी नाही. लय वर्षापासनं मी इथंच राहते या ठेसनात. तू नवीन लागला जणू इथं कामाला, म्हणून ह्याचं तुला काय माहित नाही. ती बाई निराश होत म्हणाली. काय, या गावात तुमचं घर नाही? मी आश्चर्यचकित होऊन विचारले. होतं की, माझं बी पहिलं घर होतं बाळा, पण आता ते गावच्या सावकाराकडे घाण पडलंय. मुद्दलच काय, पण त्याचं याद सुधीक द्यायला मला जमलं नाही. ती बाई पुन्हा रडत रडत म्हणाली.
मी त्या बाईची व्यथा ऐकून खूप दुःखी झालो आणि पुढे काही न बोलता मी माझ्या केबिनकडे निघून गेलो. केबिनमध्ये गेल्यावर मी धाड दिशी स्वतःला खुर्चीत झोकून दिलं. राहून राहून त्या बाईचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर उभा राहत होता. परमेश्वर पण माणसाबरोबर काय काय खेळ खेळतो बघा. इकडे मी माझ्या आई बापासाठी अनाथ आहे आणि तिकडे ती बिचारी आपल्या लेकरासाठी अनाथ आहे. माझ्यामध्ये आणि त्या बाईमध्ये काय फरक आहे? आम्ही दोघेही अनाथरूपी जीवनाच्या एकाच नावेत बसून प्रवास करत आहोत. मी खूप वेळ त्याच बाईचा विचार करत बसलो होतो. विचार करता करता माझा डोळा कधी लागला मला कळलंच नाही. अचानक आलेल्या एका थंडगार हवेच्या झुळुकीने माझा डोळा उघडला. मी घड्याळात पाहिले. रात्रीचे 3 वाजले होते. बाहेर खूपच थंडी पडली होती आणि अचानक मला त्या बाईची आठवण आली. एवढ्या कडाक्याच्या थंडीत कशी काय झोपली असेल ती बिचारी, असा मनात विचार येताच मी ताबडतोब माझी ब्लँकेट घेऊन त्या बाईजवळ गेलो. तेव्हा ती बाई थंडीने कुडकुडत झोपलेली दिसून आली. मी लगेचच माझ्या हातातली ब्लँकेट तिच्या अंगावर टाकली. अंगावर ब्लँकेट पडताच त्या बाईने झोपेतच ती आपल्या शरीराच्या आजूबाजूला लपेटून घेतली. मी पुन्हा माझ्या केबिनमध्ये आलो. दुसऱ्या दिवशी दिवस उजाडायच्या आतच ती बाई माझ्या केबिनच्या बाहेर आली आणि बाहेरूनच मला आवाज दिला, ठेसन मास्तर साहेब, हे तुमचं घोंगडं घ्या. मी बाहेर येऊन त्या बाईकडे बघत म्हणालो, तुम्हाला कसं माहित की ही घोंगडी माझीच आहे म्हणून? लेकरा, किती वर्षापासून मी ह्या ठेसनात राहते, पण आज पातूर कुणाला बी माझी कधी बी दया आलीच नाही. कुणी बी कधी बी माझ्याकडे सहानुभूतीनं बघितलं बी नाही. पण काल रात्री तू माझी आपलेपणाने विचारपूस केलीच. माझं गाराणं ऐकून माझ्याबद्दल तुला वाईट बी वाटलं. एवढ्या गारट्यात मी झोपलेली बघून तूच माझ्या अंगावर घोंगडी टाकली असशील हे मला माहित होतं बाळा, ती बाई खात्रीपूर्वक म्हणाली. जर तुमचं काही म्हणणं नसेल तर एक गोष्ट बोलू का तुमच्याशी मावशी? मी निश्चयपूर्वक म्हणालो. बोल लेकरा, काय बोलायचं आहे तुला? मी एकदम अनाथ आहे. ना मला आई आहे ना वडील, ना भाऊ आहे ना बहीण. सगळीकडून मी एकटाच आहे. तुम्ही मला मुलगा म्हणालात तर मी सुद्धा तुम्हाला आई म्हणू? होय होय, म्हण की बाळा, मला आईच म्हण. किती दिवस झालं मला कुणी बी आई म्हणलं नाहीच. कुणीतरी कधीतरी मला आई म्हणून हाक मारल म्हणून मी आज पातूर जिद्दी आहे.
आई. आणि हे दोन शब्द उच्चारताच माझे डोळे भरून आले. माझ्या जीवनात मी पहिल्यांदाच हे दोन शब्द उच्चारले होते. त्या बिचारेला पण आई हा शब्द ऐकून गहिवरून आले आणि क्षणातच तिने मला आपल्या प्रेमळ छातीशी कवटाळून माझ्या कपाळाचा मुक्का घेतला. श्रोते हो, पुढे काय झाले? आईने मुलगा म्हणून माझा स्वीकार केला का? तिच्या वास्तविक मुलाचे काय झाले? तिचा वास्तविक मुलगा तिला भेटला का? तिचा खरा मुलगा भेटल्यावर आईने कोणाजवळ राहणे पसंत केले? माझ्याजवळ का तिच्या खऱ्या मुलाजवळ की देवाजवळ? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी व पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला भेट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.